नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे आणि एक उपायसुद्धा सांगणार आहे. आजपासून आपल्याला दररोज घराच्या बाहेर जाताना हे दोन शब्द बोलायचे आहे. जर आपण अशा पद्धतीने हे दोन शब्द बोललो तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. जे काम करण्यासाठी आपण घराबाहेर पडणार आहे ते काम आपलं 100% पूर्ण होणार. यासाठी आपल्याला घराच्या बाहेर पडताना या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. कोणते शब्द बोलायचे आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण कोणत्या ना कोणत्या कामासाठी कोणत्या ना कोणत्या कारणास्तव घराच्या बाहेर आपण पडतो. मग आपण नोकरीसाठी बाहेर जात असेल, आपले घरात मुलं शाळेत जात असेल, त्याचबरोबर आपण एखादी नोकरी शोधत असेल आणि तसेच नोकरीचा इंटरव्ह्यू असेल तर तिथे जाण्यासाठी सुद्धा आपण घराच्या बाहेर पडत असतो. आणि आपल्याला बाहेर पडता असं नेहमी वाटतं की ज्या इंटरव्ह्यूसाठी मी जात आहे तर तिथलं इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन व्हावं आणि मला नोकरी मिळावी. तसेच एखादा व्यवसाय असेल, आपण व्यवसायाबद्दल काही महत्त्वाची कामं असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की ती कामं आपली पूर्ण पार पडावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एवढं नाही तर बघा, आपण जेव्हा एखाद्या मंदिरात जातो किंवा इतर काम नसेल, फक्त असंच बाहेर आपण जात असेल तर तेव्हासुद्धा आपण हे शब्द बोलायचे आहे, जेणेकरून आपण बाहेर गेल्यानंतर आपण सुखरूप घरी येतो, आपल्याला कुठल्या काहीही होत नाही किंवा कुठल्या प्रकारचा आपल्यावरती संकट येत नाही. यासाठी आपल्याला आजपासून दररोज घराबाहेर पडताना हे शब्द बोलायचे आहे आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण घरात बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला स्वामींचं दर्शन करून घराच्या बाहेर पडायचं आहे किंवा तुमचे इतर जे कोणते गुरु असतील, ज्या गुरूंना तुम्ही मानत असाल त्यांचं दर्शन करून आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. अगदी आपली घरात लहान मुलं जी असतात ना त्यांनासुद्धा ही सवय लावायची आहे. आणि दर्शन केल्यानंतर जी अगरबत्ती आपण लावतो तिची विभूती पडते तर त्या विभूतीचा एक टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तुमची कोणत्या कामासाठी जात आहात त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळू द्या ते काम पूर्ण होऊ द्या असं स्वामींना सांगायचं आहे. मगच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. पडताना स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही माझ्यासोबत चला. आणि यानंतर जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर पडतो अशा वेळेस नेहमी आपला जो उजवा पाय असतो तो उजवा पाय आपल्याला बाहेर टाकायचे आहे. नारायण नारायण असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि यानंतर उजवा पाय आपल्याला घराच्या बाहेर टाकायचा आहे. असं केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं आणि नेहमी या ब्रह्मांडाचं साथ जी आहे ती आपल्याला मिळत असते. यामुळे आजपासून दररोज आपल्याला घराच्या बाहेर पडताना हे 3 शब्द बोलायचे आहे. यानंतर उजवा पाय बाहेर टाकून घराच्या बाहेर आपल्याला जायचे आहे. यासोबतच मुलं सकाळी शाळेत जातात किंवा दुपारी जातात, अशा वेळेस मुलांना सुद्धा तुम्ही आपल्या देवघरामध्ये असणारा स्वामींचं दर्शन घ्यायची सवय लावायची आहे आणि मग मुलांना शाळेत पाठवायचं. चमत्कार बघा, हळूहळू तुम्हाला मुलांमध्ये बदल घडून येताना दिसतील. मुलांना चांगल्या सवयी लागतील, चांगलं वागायची सवय लागेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं ज्या कामासाठी जातात त्या कामात मुलांचं लक्ष लागतं. मुलं बघा अभ्यासासाठी जातात, शिक्षणासाठी जातात, त्यांना त्या शिक्षणावर त्यांची प्रगती होईल आणि त्यांना यशसुद्धा मिळतं. त्याचबरोबर बघा, आता तुम्ही एखादी नोकरीसाठी जात आहात, तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे, तुमची भरपूर पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि तुम्हाला असं वाटतं की 100% ही नोकरी मलाच मिळणार आहे. अशा वेळेस आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी, आपली जी काही कामं आहे ते पूर्णपणे पार पडावे, यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या गुरूंचे दर्शन घ्यायचे आहे आणि हे 3 शब्द बोलायचे, घराच्या बाहेर जायचं. पण या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्ही तुळशीची 3 पाने खायची आहे. आपण ज्या कामासाठी बाहेर जाणार आहोत त्या कामाच्या अगोदर घरात निघताना आपल्या 3 तुळशीची पानं खायची आहे आणि यानंतर घराच्या बाहेर पडायचं आहे. चमत्कार बघा, तुम्ही ज्या कामासाठी बाहेर जाणार आहे त्या कामात तुमचे पूर्ण होऊन तुम्ही परत येणार. त्याचबरोबर बघा, स्वतः तयार व्हायचं, आरशासमोर उभं राहायचं आणि समोर आरशात उभं राहून स्वतःचं प्रतिबिंब आरशात पाहून आपल्याला पूर्णपणे आपला आत्मविश्वास आपल्याला सांगायचा की हो, मी ज्या कामासाठी बाहेर जाणार आहे ते काम पूर्ण करून मी परत येणार आहे आणि माझ्या कामामध्ये मला यशसुद्धा मिळणार आहे. असा स्वतःचा आत्मविश्वास हा स्वतःवरती असताना हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात आहे, घरात एखादा निघाल्यानंतर आपल्याला कधीही मागे फिरून बघायचे नाही. घराच्या बाहेर पडलंय की सरळ ज्या कामासाठी आपण जात आहोत त्याच कामाला आपल्याला जायचं आहे. यामुळे सुद्धा कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तसेच बघा, तुम्ही बऱ्याच वेळा असं सुद्धा ऐकलं असेल की हे लोक कुठे देवाला गेली की कुठे एखाद्या देवस्थानाला गेले की जाताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला, तिथे ते भरपूर लोक अशी मृत्युमुखी पडले. आत्ता तुम्ही बघितलं असेल लेटेस्ट न्यूजमध्ये की आता जेव्हा आळंदीची यात्रा होती तेव्हा गावाकडची एक दिंडी येत होती आणि एक ट्रक आला, भरपूर वारकरी तिथे काही दुखापती झाले, काही जागेवर एक्सपायरसुद्धा झाले. अशा वेळेस बघा, आपण देवाला जातो आणि देवाला जाताना आपल्यासोबत अशी काहीतरी वाईट घटना घडते तेव्हा असं नक्की वाटतं की खरंच देव आहे का? तर अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का? जेव्हा पण तुम्ही घराच्या बाहेर देवाला जाताना गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्नहर्ता आहेत, विघ्न नष्ट करणारे आहेत, ते देवता त्यांचं नाव घ्यायचं आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो तेव्हा गणपती बाप्पा मोरया असं म्हणायचं बाहेर पडताना. तसेच दाराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला ज्या बाजूला जायचं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला 4 पावलं मागे उलट जायचं आणि नंतर पुन्हा आपल्याला पुढे जायचं आहे. असं केल्यानंतर आपला प्रवास सुखरूप होतो आणि आपल्यावरती कुठलेही संकट वगैरे येत नाही. तसेच आपल्या स्वामींचं सुद्धा दर्शन करायचं आहे. पहा, तुम्ही जेव्हा पण स्वामींचं मुजरा करून घराच्या बाहेर जाता तेव्हा तुम्ही सुखरूप घरी येता. स्वामी हे आपल्या सोबत असतात. जिथे जिथे आपण जातो तिथे तिथे स्वामी आपल्या सोबत असतात, आपलं संरक्षण करत असतात. त्याचबरोबर बघा, तुमचा एखादा व्यवसाय आहे किंवा एखादं काम आहे ते रखडलेलं आहे आणि ज्या कामासाठी तुम्ही वारंवार घराच्या बाहेर जाता ते पण तुमचं काम काही केल्याने पूर्ण होत नाही. तुम्ही एक उपाय करून पहा. तर तुम्हाला काय करायचे आहे, जाताना तुम्हाला एक पोळी घेऊन जायची आहे, सोबत एक पोळी घेऊन जायची आहे. तुम्हाला काही कुत्र्यांना कावळ्यांना ती खाऊ घालायची आहे. नंतर त्या कामासाठी तुम्हाला पुढे जायचे आहे. करून तर पहा, ते काम तुमचं नक्की पूर्ण होईल. तर पहा, हे काही महत्त्वाचे गोष्टी होत्या ज्या आपण बाहेर पडताना, प्रवास करताना, महत्त्वाच्या कामाला जाताना काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही नक्की करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.